माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग त्यांचा भावार्थ ए बावीस ते चोवीस अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. अभंग बावीस. विठ्ठल भक्तांची अपकीर्ती आणि तुझ्या नामाची फजिती टाळण्यासाठी आता मूळ पाठव. समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो करंटी, ऐसी झाली जगी कीर्ती तुझ्या नामाची फजिती. येथे नाही खाया न ये कोणी वळून आया, तुका म्हणे जिने आता खोटे जीवपणे. समर्थांचे पोटी आम्ही करंटी पोरे जन्मास आलोय, अशी या जगी आमची अपकीर्ती झाले, त्याने तुझ्या नामाची फजिती झाली रे. आम्हा विठ्ठल भक्तांचा अपहास करणारे हे जन म्हणतात, हे विठ्ठलाचे भक्त आपल्या विठ्ठलास सर्व समर्थ म्हणवितात, आपणास मायबाप विठ्ठलाची लेकरे म्हणतात. या लेकरांना त्यांच्या बापाची साधी भेटही होत नाही आणि हे त्याचे नाव रात्रंदिवस घेत असतात, रात्रंदिवस घेत राहतात. अशी करंटी पोरे आहेत. यांना येथेच्या सुखापासून अलिप्तपणा हवाय, तिकडच्या बापाची साथ साधी भेटही नाही. अशी करंटी पोरे आपल्या बापाच्या पोटी जन्मले. बा विठ्ठला रे, तुझ्या भक्ताची लौकिक सुख भोगणाऱ्या जनात अशी अपकीर्ती झाले आणि त्यात तुझ्या नामाची फजिती झाली. येथे या विठ्ठल भक्तांना खावावेसे काही नाही तरी ते म्हणता आम्ही आमच्या माहेरचा पराम आनंद भोगू. तिकडे त्यांच्या या माहेरून नेण्यासाठी कोणी मूळही कधी येत नाही. बा विठ्ठला रे, तुझ्या लेकराची या लौकिक सुखे भोगणाऱ्या जगी अशी मोठी अपकीर्ती झाली रे, त्यात तुझ्या नामाची फजिती झाली रे. बा विठ्ठला रे, जेथे आम्हा लेकराची आम्हा विठ्ठल भक्तांची अशी अपकीर्ती होते, तुझ्या नामाची फजिती होते, त्या जगीचेही जीव ठेवून जिने निव्वळ खोटे आहे रे, तू आता आम्हा मूळ पाठव, आपला माहेरी घेऊन जा. अभंग तेवीस. एवढी मनधरणी केली, आता तरी मूळ पाठव. पुढे तरी चेता काय येईल ते आता, मज सांगून या धाडी वाट पाहतो बराडी. कंठी धरिला प्राण पायापासी आले मन, तुका म्हणे चिंता बहु वाटतसे आता. मायबापाने संसारी गुंतलेल्या लेकरासाठी मूळ पाठवावे म्हणून लेकराने आता पावे तो नाना प्रकारे मायबापाची मनधरणी केली. आता यापुढे तरी मायबापाचे चित्तास काय होईल कोण जाणे. मायबापास लेकराची करुणा आली की नाही तेवढे मजला संत हाती सांगून पाठव. मी आषाढभूतपणे तुझ्या निरोपाच्या चार शब्दांची वाट पाहतोय. बा विठ्ठला रे, हे मन तर केव्हाच तुझ्या पायाशी आले आहे. आता हा प्राणही तुझ्या भेटीसाठी आसुरला आहे. आता हा प्राण धरून ठेवला आहे. इतर गात्रे सोडून तुझ्या भेटीसाठी निघालेला प्राण कंठी धरून ठेवला आहे. एकदा मूळ पाठवून हे देहाचे मोडळे तुझ्या महाद्वारी लोळण घेईल असे कर. आता या तुक्याला फार चिंता वाटते की कंठी धरून ठेवलेला प्राण ह्या गात्रांना सोडून तुझ्याकडे निघून आला तर या गात्रांना तुझ्याद्वारे लोळण घेण्याची आस तशीच राहून जाईल. अभंग चोवीस. मजला शास्त्र ठावे नाही, मजला फक्त तुझी भेटी हवीच. कैचा मज धीर, कोठे बुद्धी माझी स्थिर, जे या मनासी आवरू आत पोटी वाव धरू. कैसी शुद्ध मती भांडवल ऐसे हाती, तुका म्हणे अंगा कोण दशा आली सांगा. प्रापंचाकाने आपली बुद्धी नेहमी जीव जो सत्यरूप ईश्वर आहे तेथेच स्थिर ठेवावे. आपले विचार शुद्ध ठेवावेत म्हणजे त्याच्या मनाची प्रवृत्ती आपोआप ईश्वराकडे लागते. त्यास यथाकाळी ईश्वराची प्राप्ती होते असे शास्त्रवचन आहे. अगा मायबापा विठ्ठला, हा ईश्वर मजला कधी काळी प्राप्त होईल म्हणून मी कसला धीर धरू? बाबा रे, माझी बुद्धी तरी अशी स्थिर कुठे आहे? माझ्या बुद्धीस एवढेच कळते की मला तुझी भेटी हवी आहे. मग आता ही स्थिर बुद्धी कोठून आणू? तिला पोटी कोठे जागा करून देऊ? तुझ्या भेटीची आस जिला आहे त्या बुद्धीला स्थिर कोठे ठेवू? त्यासाठी या मनास कसे आवरू? बा विठ्ठला रे, कसे कसचे शुद्ध विचार, कसले शुद्ध विचार, कोठली शुद्ध मती, ईश्वर प्राप्तीचे असे काही भांडवल माझ्या हाती नाही. माझे विचार, माझे अंतःकरण फक्त तुझ्या भेटीसाठी लागून सदा तुझेच विचार म्हणे असतात. अंतःकरणात तूच बसतो आहे. मग आता हे विशुद्ध विचार कोठून आणू? त्यांना पोटी कोठे जागा देऊ? तुझेच विचार केल्यापासून मी या मनास कसा बरे वावरू? ईश्वर प्राप्तीसाठी अंगी स्थिर बुद्धी बाणावी, अंगी शुद्ध विचार बाणावेत, हे तत्वज्ञान मला कसे आकलन व्हावे? मला तुझ्या भेटी वाचून धीर धरवत नाही. मग माझी बुद्धी स्थिर कोठे आहे? माझ्या अंतःकरणात सदा तुझेच विचार असतात. मला शुद्ध मती कशी असते ते ठावे नाही. स्थिर बुद्धी, शुद्ध मती असे काही भांडवल माझे हाती नाही. हे भांडवल मी अंगी बाणवून घेतले नाही. मला फक्त माझ्या मायबापाच्या भेटीची आस लागून राहिले. तुम्हास ते ठावे आहे, तुम्हीच सांगा. तुमच्या भेटीच्या असे पोटी अंगास काय दशा आलय? जर तुम्ही श्रवण केले असेल तर प्रतिक्रियात ज्ञानदेव, सोपानदेव, निवृत्ती मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम लिहायला विसरू नका.